सावध व्हा, तुमचा खिसा कापला जाऊ शकतो. भारताची तिजोरी खाली असताना कशाला आणलाय हा आयोग? भारताचा GDP वाढवायचा मोदी सरकारचा हा प्रयत्न आहे. या आणि अशाच अनेक गोष्टी गेले 2-3 दिवस तुम्ही ऐकत असालच. पण थांबा, या 8व्या वेतन आयोगाबद्दलच आज आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. 8वा वेतन आयोग स्थापन करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला. या वर्षीच्या बजेटमध्ये निर्मला सीतारामन यांनी 8व्या वेतन आयोगाबद्दलची मागणी केली. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता हा जवळजवळ 53% वाढवलेला असताना 8व्या वेतन आयोगाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे पगारात जवळजवळ 186% इतकी वाढ होऊ शकते. तर आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत नेमका 8वा वेतन आयोग म्हणजे काय, पगारात नेमकी वाढ किती होऊ शकते आणि या सर्व गोष्टीमुळे महागाईवर काय परिणाम होऊ शकतो, दैनंदिन जीवनात याचा काय फरक बघायला मिळू शकतो. मित्रांनो, 1947 पासून आजपर्यंत एकूण 7 वेळा वेतन आयोग लागू झालेला आहे. वेतन आयोगात खंड पडत होता, पण चौथा, पाचवा आणि सहावा वेतन आयोग हा दर 10 वर्षांच्या फरकाने चालू झाला. त्याचप्रमाणे सातवा सुद्धा चालू झाला, पण त्यावर इलेक्शनचं भेटलेलं गिफ्ट असा टॅग विरोधकांनी लावलेला. गिफ्ट असो वा वेतन, सरकारी बाबू मात्र खुश झाले ना. आता नेमकं वेतन आयोग म्हणजे काय आणि वेतन आयोग कसं काम करतं? तर वेतन आयोगाची स्थापना केंद्र सरकार करत असतं. या आयोगामध्ये सरकारी पगार आणि पेन्शनधारकांची पेन्शन यामध्ये वेळोवेळी सुधारणा आणि त्याबद्दलच्या शिफारसी करण्याचं काम वेतन आयोग करत असतं. या शिफारसी करताना महागाई बरोबरच सगळ्या गोष्टी विचारात घेतल्या जातात. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारातील फिटमेंट फॅक्टर हा देखील हा वेतन आयोगच ठरवत असतो. येणाऱ्या 8व्या वेतन आयोगानुसार हा फिटमेंट फॅक्टर हा 2.86 इतका असू शकतो असं सांगितले जाते. 7व्या वेतन आयोगाच्या वेळी तो 2.57 इतका होता. म्हणजे 8व्या वेतन आयोगामुळे 186% वाढ होऊ शकते. पण वेतन आयोगाने केलेल्या शिफारसी या सरकारसाठी बंधनकारक नसतात. आता 8वं वेतन जर लागू झाला तर लेवल 1च्या कर्मचाऱ्यांचं बेसिक वेतन हे 21,300 रुपये, लेवल 2च्या कर्मचाऱ्यांचं बेसिक वेतन हे 23,800, लेवल 3च्या कर्मचाऱ्यांचं वेतन हे 26,040, लेवल 4च्या कर्मचाऱ्यांचं 30,600, तर लेवल 5च्या कर्मचाऱ्यांचं बेसिक वेतन हे 35,040 रुपयापर्यंत जाऊ शकतं. आता वेतन आयोग लागू झाल्यानंतर जर पगाराचं कॅल्क्युलेशन करायचं म्हटलं तर समजा एखाद्याचा बेसिक पगार हा 10,000 रुपये असेल तर 10,000 गुणिले 2.86 म्हणजे 28,600 पर्यंत बेसिक पगारात वाढ होऊ शकते. म्हणजेच ही वाढ जवळजवळ 186% पर्यंत होऊ शकते. आता 8व्या वेतन आयोगाचे फायदे आणि तोटेच जर बघायचे झाले तर लोकांच्या हातातला पैसा वाढल्यामुळे लोकांची पर्चेसिंग पॉवर देखील वाढली जाते. मागणी आणि पुरवठा हे अर्थव्यवस्थेचं चक्र चालू राहतं. हा झाला फायदा. पण बघायला गेलं तर सर्वच गोष्टींचा फायदा सरकारी कर्मचाऱ्यांना होतो. याचे पडसाद हे अर्थव्यवस्थेवरती उठले जातात, कारण 8वं वेतन आयोग हा सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे, खाजगी कंपन्यांना नाही. आता याचंच उदाहरण जर घ्यायचं झालं तर समजा एखाद्या व्यक्तीला आहे ना दिवाळीला बोनस मिळतो. तो व्यक्ती बोनस आपल्याजवळ अचानक आलाय, त्यामुळे पैशाचं नियोजन न लावता माणूस एखादी वस्तू परचेस करतो, त्यामुळे अचानक मार्केटमध्ये मागणी उत्पन्न होते. आता कॉमर्सचा एक नियम आहे, एखाद्या गोष्टीची मागणी वाढली आणि पुरवठ्यात जर घट आली तर त्या वस्तूची किंमत वाढल्या जाते. म्हणजेच जर समजा सरकारी नोकरदार वर्गाची पर्चेसिंग पॉवर वाढली तर महागाई देखील वाढू शकते.
आणि ही शक्यता नाकारता येत नाही. आणि याला कारण असं की सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ झाली म्हणजे सर्वांच्या पगारात वाढ होईल असं नाही, पण मार्केटमध्ये याचा अर्थ असाच घेतला जातो, सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढला म्हणजे सर्वांचाच पगार वाढला. आणि या सर्व गोष्टींचा परिणाम हा खाजगी नोकरदार वर्ग तसंच शहरातील नोकरदार मंडळी आणि बॅचलर लोकांवरती येऊ शकतो. त्यामुळे शहरी जीवन हे अजून जास्त महाग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि या सर्व गोष्टींमुळे मार्केटमध्ये सरकारी नोकऱ्या मिळवण्यासाठी स्पर्धा आणखीन वाढू शकते. आता हा 8वा वेतन आयोग हा सुमारे 1 जानेवारी 2026 पासून लागू होण्याची शक्यता आहे. 8व्या वेतन आयोगाच्या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होईल, कर्मचारी आणखी लक्षपूर्वक काम करतील, कामात त्यांना आणखी प्रेरणा मिळेल आणि आर्थिक चक्र सुरू राहील. म्हणून एकीकडे या निर्णयाचं स्वागत केलं जातंय, सरकारचं कौतुक होतंय, तर दुसरीकडे सरकारने हा निर्णय घेताना घाई केली, सरकारने जीडीपी वाढवण्यासाठी 8वं वेतन आयोग लागू करू पाहते अशी टीका देखील करण्यात येते. आणि याला कारण देखील तसंच आहे, ते म्हणजे मार्केटमध्ये मागणी आणि पुरवठ्यावर होणारा परिणाम. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.